Thackeray गटाचे माजी नगरसेवक abhishek ghosalkar यांच्यावर गोळीबार करण्यात आला. या गोळीबारात त्यांच्यावर 5 गोळ्या झाडल्या असून 3 गोळ्या लागून abhishek ghosalkar यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मॉरिस भाई नावाच्या व्यक्तीनं हा गोळीबार केला. तर मॉरिस यांनी abhishek ghosalkar यांचा खून करत स्वतः देखील आत्महत्या केली आणि त्यामुळेच या घटनेनंतर परिसरात खळबळ माजली. या संदर्भात एक व्हिडिओ देखील समोर आलाय. या फेसबुक लाईव्हच्या व्हिडिओमध्ये abhishek ghosalkar म्हणतायत, आज मॉरिस भाई बरोबर एकत्र लाईव्ह येण्याची संधी मिळाली आहे, अनेक जण सरप्राईज होतील. आणि तितक्यात त्यांच्या शेजारी असलेल्या मॉरिस भाईनं आज बहुत सारे लोक सरप्राईज होंगे असं म्हणतात.
बहुत सारे लोग सरप्राइज होंगे, बट जो चीज आज यूनिटी के लिए होता है, God bless you all.
Yes, God bless you. <laughs>
बोलो ना.
मेरे ख्याल से we came on live because of 2-3 reason. एक तो मॉरिस भाई के साथ लाइव आने का आज मौका मिला है और मेरे ख्याल से बहुत सारे लोग सरप्राइज भी होंगे मेरे ख्याल से.
बहुत सारे लोग सरप्राइज होंगे, बट जो चीज आज यूनिटी के लिए होता है, बहुत सारे लोग सरप्राइज होंगे.
यस,
हे सरप्राईज इतकं भयानक असेल याची कोणी कल्पना देखील केली नसेल. पण हा मॉरिस भाई नक्की कोण ते देखील पाहूयात. मॉरिस नोरोन्हा मॉरिस भाई म्हणून ओळखला जायचा. बोरिवलीतील IC colony परिसरात समाजसेवक म्हणून त्याची ओळख होती. मॉरिसवर बलात्कार, खंडणी आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. एका महिलेची 88 लाखांची फसवणूक करून तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप मॉरिसवर आहे. महिलेला धमकी दिल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. पत्रकाराला धमकावल्याचा आरोप हा मॉरिसवर होता. वॉर्ड नंबर 1 मधून महानगरपालिकेची निवडणूक मॉरिसनं लढवलेली. abhishek ghosalkar आणि मॉरिस यांच्यात वाद सुरू होता. हा वाद संपवण्याचा उल्लेख फेसबुक लाईव्हमध्ये देखील करण्यात आला. abhishek ghosalkar यांच्यावर गोळीबार केल्यानंतर स्वतःवर देखील 3 ते 4 गोळ्या झाडून मॉरिसने आत्महत्या केली. फेसबुक लाईव्ह दरम्यान abhishek ghosalkar उठत होते. त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होतं. ते मोबाईलकडे पाहत असताना त्यांना अत्यंत जवळून 5 गोळ्या मारण्यात आल्या. त्यांच्या पोटावर या गोळ्या लागल्या. गोळी लागताच त्यांनी पोटाला हात लावला आणि मोबाईल खुर्चीवर ठेवत त्यांनी पळण्याचा प्रयत्न केला. दहिसरमधील रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होता. घोसाळकरांच्या दिशेनं 5 गोळ्या झाडण्यात आल्या आणि त्यापैकी 3 गोळ्या लागल्यानं त्यांची प्रकृती चिंताजनक होती. आता त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर गोळीबार करणाऱ्या मॉरिसनं देखील स्वतःला गोळी मारून संपवलंय. पोलिसांनी मॉरिस भाईच्या कार्यालयात रात्री 9 पासून पहाटे 4:30 पर्यंत पंचनामा करत पुराव्यांचं संकलन केलं. जवळपास 7.5 तास चाललेल्या या पंचनाम्यात पोलिसांना एक पिस्तूल, जिवंत काडतूस आणि CCTV footage सापडलंय. या प्रकरणी 2 जणांना अटक करण्यात आली आहे. मॉरिसचा PA Mehul Parikh आणि रोहित साहू या दोघांना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलंय. महाराष्ट्रात खरं तर वारंवार घडणाऱ्या यांसारख्या घटना बघता हे प्रकरण नेमकं काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat.com.